आज या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांनी जे काजू उत्पादन घ्यायला सुरुवात केलेली आहे, काजू उत्पादक आणि आंबा काजू बागायतदार, आंबा बागायतदार जे शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी आपले कष्ट करून शेतकरी उत्पादन घेत आहेत, त्या काजूला हमीभाव मिळावा, काजूला मंजूर झालेले अनुदान त्याने वेळेत द्यावं, ही रास्त मागणी घेऊन अनेक वेळा अनेक वर्ष हे सगळे शेतकरी विविध संघटनेच्या माध्यमातून, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शासनाच्या प्रतिनिधींना भेटत आलेले आहेत, निवेदनं देत आलेले आहेत. पण या निवेदनाकडे या शासनकर्त्यांनी संपूर्ण दुर्लक्ष केलेलं असून आज प्रत्येक गावामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये, गोरगरिबामध्ये आज संतापाची लाट निर्माण झालेली आहे. कारण आम्ही कष्ट करतो, आम्ही झाडं आमची जगवतो आणि त्याला योग्य पद्धतीने भाव दिला जात नाही, त्याचा निषेध करण्यासाठी आणि ती भाव योजना जे जाहीर झालेली आहे ती लवकरात लवकर मिळण्यासाठी आजचे या ठिकाणी आंदोलन जाहीर झालेलं आहे. खऱ्या अर्थाने गेल्या पंधरा वर्षापूर्वी तळकट तांबोळी ती ह्या भागामधून मायनिंगवाल्यांनी आपली त्या ठिकाणी जमिनी घ्यायला सुरुवात केलेली होती आणि त्याला आम्ही त्यावेळी बारा पंधरा वर्षापूर्वी आंदोलन करून विरोध केलेला होता मायनिंगला. पण त्याच मायनिंग लॉबीने आमचे काजूचे दर पाडण्यासाठी गोव्यात काजू आणण्याचा प्रयोग सुरू केला आणि गोवा सरकारने त्या ठिकाणी त्या ठिकाणी केंद्राने त्यांना दीड टक्के काजूवरती ही जी एस टी लागू केली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि या महाराष्ट्रातील काजू खरेदी करणाऱ्या आणि व्यापाऱ्यांना या ठिकाणी साडेसात टक्के ही जी एस टी लावण्यात आलेली आहे. मग स्वस्त ऑस्ट्रेलियावरून येणारा काजू अवघ्या साठ ते पासष्ट रुपयांना त्या ठिकाणी गोव्यामध्ये मिळतो, तो काजू सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नावावरती खपवला जातो आणि याला लोकप्रतिनिधी म्हणणारे सगळ्या पक्षातले जे नेते आहेत हे त्याला पाठीशी घालतात आणि निवडणुका आले की फक्त शेतकऱ्याच्या दाढीला हात लावायला येतात. ही निषेधार्ह गोष्ट आहे आणि म्हणून त्यांना जाग करून देण्यासाठी या जिल्ह्यातील विलास सावंत आमचे आहेत कार्यकर्ते प्रमुख आहेत, या ठिकाणी जयप्रकाश चमणकर या ठिकाणी वेंगुर्ल्याहून आलेले आहेत. प्रत्येक तालुक्यातले आमच्या संघटनेचे जे काम करणारे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आज उपस्थित होणार आहेत, ते या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवणार आहेत. आणि आम्ही या ठिकाणी आज त्यांना शासनाला सांगू इच्छितो आहोत, जर तुम्ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांना, काजू उत्पादकांना योग्य किंमत दिली नाही, भाव दिला नाही, तर उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्हाला घ्यावा लागेल आणि त्याला तुम्ही सामोरे जायची तुमची तयारी ठेवा, अन्यथा तुम्हाला या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मंत्री असतील, खासदार असतील किंवा कोणी असतील यांना रस्ते रोकोसारखे आंदोलन हे हातात घ्यावी लागतील. ही वेळ आम्हा शेतकऱ्यावरती या शासनकर्त्याने आणू नये अशी अजूनही आमची त्यांना विनंती आहे.